बापासाठी त्याची लेक लक्ष्मी असती आणि लेकीसाठी ना तिचा बाप अख्खं जग. आणि याचंच उत्तम उदाहरण म्हणजे ना आजचा हा व्हिडिओ. तर आज लई दिवसांनी ना मम्मीचे वडील म्हणजे आपले बाबा आहे ना घरी आले होते आणि ते पण मम्मीला भेटायला. त्यांनी घरी बरीच शोधाशोध केली पण मम्मी त्यांना भेटली नाही. मग मीच ओळखलं आणि त्यांना डायरेक्ट आहे ना वावरात घेऊन गेलो. आणि वावरात गेल्यावरती मम्मीने बाबांना बघितलं ना, मम्मीला एवढा आनंद झाला ना. आणि तेवढ्यात बाबांनी मला सांगितलं की मी लहानपणी ना कामावरून आलो का तुझी मम्मी ना असंच आहे ना माझ्याकडे पळत यायची आणि म्हणायची, पप्पा बाबा काय खाऊ आणलं मला. पण त्यानंतर बाबा म्हणले का जसं हिचं लग्न झालं ना तेव्हापासून आहे ना हिनं कधी माझ्याकडे हट्ट केला नाही. तसंच बाबा म्हणले की ही ना एवढी एवढीच होती, एकदम बाहुली सारखीच होती, पण कधी लहानाची मोठी झाली ना ही कोणाला मला सुद्धा कळलं नाही. खरं म्हणजे ना आपल्या घरामध्ये ना आईसाठी ना तिचा मुलगा लाडका असतो आणि वडिलांसाठी ना त्यांची मुलगी म्हणजे ती ना पप्पाची परीच असती हो लहानपणापासून. तसंच बाबा सांगत होते की आधीच्या काळी ना मुलींना फारसं शिकवलं जात नव्हतं, पण मी ना मोठ्या जिद्दीने आणि कष्टाने ना माझ्या लेकीला शिकवलं आणि तिच्या पायावरती उभं केलं. आज आहे ना बापाचं किती वय झालं ना तरी ना श्रमलेल्या बापासाठी ना लेक नारळाचं पाणी असती आणि लढणाऱ्या लेकीसाठी ना बाप तिची बुलंद कहाणी असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.